बी जे पी आल्यामुळे हो विकृत मानसिकता असते बघा म्हणजे जो चार वर्षांच्या मुलींवर जो अत्याचार करू शकतो ती मानसिकता विकृतच आहे ना राक्षस पण ही विकृत मानसिकता वाढत का चालले का सत्ताधारी जे आहे ते ह्या लोकांना पाठीशी घालताय बघा तुम्ही एक एफ आय आर लॉन्च व्हायला चार दिवस लावले त्या आता कुस्तीपटू जे आहेत अजून त्यांना न्याय मिळत नाहीये कारण का हे महिलांकडे महिला म्हणून नाही वस्तू म्हणून ना बघतात आपल्याकडे वस्तू म्हणून बघितलं जात आहे जेव्हापासून हे दुष्ट सरकार भारतात आलंय तेव्हापासून महिलांवर अग्ड़। अत्याचार वाढत चालले आणि जेव्हा भरच्या मानसिकता अशी असते तेव्हा खाली पण लोकांना वाटत की आम्ही महिलांना काही पण बोलू शकतो काही पण करू शकतो आपल्याला पोलीस हात लावणार नाही असं प्रत्येक या हैवाला वाटतं शैतानाला वाटत आणि हे जर थांबवायचं असेल तर परिवर्तन वर खाली खालपर्यंत झालं पाहिजे आज लाडकी बहीण म्हणताय लाडकी बहीण सामर्थ होईल त्याची काही गॅरंटी नाहीये आधी खालून पैसे देतो पैसे देत आणि इलेक्शन घेत नाही कारण दोन महिन्यांपर्यंत पण तुम्ही आहात एक विनोदाचा भाग कुठून कुठेतरी ऐकलं की नवरा पण तुम्हाला पगार देतो तर नवरा पूर्ण पगार तुम्हाला देतो तीस हजार बारा हजार दहा हजार पण त्याचं कधी ऐकत नाही तर ह्यांचं कुठे ऐकलं नाही पण तो गेलो त्याच कमा